हां, हे पाहिजे ढेमशाची भाजी आज मी करणार आहे. ही जे ढेमसे आहेत ना, साधारण चक्की भोपळा एक फळभाजीचा प्रकार आहे, तसाच आहे आकार तसा, परंतु त्याला अशा उभ्या शिरा असतात आणि याला मात्र शिरा नाही आहे, कच्चे टोमॅटो असतात तशा प्रकारचे हे एक फळभाजीतला प्रकार आहे ढेमसे. खरं आमच्या लहानपणी आम्ही कधी तो पाहिलेला नव्हता, पण आता आधुनिक युगामध्ये वेगवेगळ्या भाज्या, परदेशी काही संकर अशा भाज्या खायला मिळतात. तर त्यातली ही एक भाजी ती बारीक आता मी चिरून घेणार आहे कच्च्या टोमॅटो. टाकण्यासाठी फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण मीठ घातलेलं, जिरं घातलेलं आणि सुके होण्यासाठी हरभरा डाळ भिजवली 2 चमचे फक्त. चला तर मग मी चिरून घेते प्रथम. हे पहा, मी आता हे सगळं ढेमसे चिरून घेतलेले आहेत. एक निब्बर होतं, त्याच्यातले हे बी काढून टाकले. काहींच्यामध्ये असतं कोवळंच आहे, पण ज्याला काहींना आवडत नाही म्हणून ते सर्व बी काढून टाकले, बारीक चिरून घेतलेत काप. आता फक्त याला आपल्याला फोडणी द्यायची. फोडणी देण्यासाठी मी काय केलं आहे पहा, याच्यामध्ये कढई तापत ठेवली आणि एक 2 चमचे तेल टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तेल तापलं की आपल्याला त्याची फोडणी करायची. साधारण टोमॅटोची जशी कच्च्या टोमॅटोची चटणी करतो तशीच आपल्याला ह्याची करायची. तर पहा, ह्याच्यात मी थोडंसं मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर हिंगही टाकलेलं आहे. आता मी गॅस कमी केला आहे, थोडीशी एक वेगळा रंग येतो म्हणून टाकले. आणि आता हे चिरलेले सर्व ढेमसे याच्यामध्ये टाकून द्यायचे. सोपं आहे पहा. आता हिरवी मिरचीही त्याच्यात टाकली असती, पण तिचा खूप सारा ठसका उठतो म्हणून ती नंतर टाकायची पहा. आणि थोडीशी फ्राय करून घ्यायची, परतून घ्यायची तिला. परतून घेतली तर त्याच्यात काही नाही, खूप छान चवदार भाजी होत असते पहा. आता गॅस मोठा केला मी जरा, आणि हिरवी मिरची जी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची, जरा फ्राय करून घ्यायची, डाळ टाकायची त्याच्यामध्ये. आणि पहा या ठिकाणी या ते 4 ते 5 हिरव्या मिरच्याचा हा ठेचा केलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये टाकलेला. मीठ वगैरे सर्व त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे काही टाकायचं नाही आता आपल्याला, आणि फक्त फ्राय करायचं. आता आपल्याला डाळही त्याच्यामध्ये टाकायची, मी धुवून सुकत ठेवलेली होती, तर पहा ही डाळ पण मी त्याच्यामध्ये टाकून दिली. आणि फक्त आता वाफेवर अशी फ्राय होऊ द्यायची, थोडंसं पाणी वरती ठेवायचं आहे. पाणी ठेवलं की वाफेने चांगली होते. तर ती मी आता करून घेणार आहे पहा. हे पहा, आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवलं की मग एक 10 मिनटं चांगली वाफेवर होऊ द्यायची. चला तर मग शिजू द्या आता तिला.
हां, हे पहा, 15 मिनटं जवळजवळ शिजवले. पाणी टाकलं होतं ताटामध्ये, वाफेने आणखीन होतं आणि 15 मिनटं मी वरती त्याला शिजवलेलं आहे. छान छान हिरवं तिखट टाकलेलं ठेचा, त्याच्यामुळे खूप सुंदर वास सुटलेला आहे आणि झाली पण सुंदर. तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करून, शेअर करून, कमेंटद्वारे जरूर मला कळवा की ढेमशाची डाळ हरभरा डाळ घालून केलेली ढेमशाची भाजी कशी लागते. सपक हिरवं तिखट वापरायचे, एवढं मात्र टीप लक्षात ठेवायची महत्त्वाची. आपली भाजी तयार झालेली आहे. शिजवताना समजा कधी पाणी नाही सुटलं तिला तर थोडासा पाण्याचा सबकाही दिला तरी चालतो, कारण कोवळे असतील तर लागत नाही, थोडेसे जर घट्ट असतील तर मग मात्र लागतं. तर पहा, आपली ही ढेमशाची भाजी तयार झालेली, तुम्ही नक्की करा आणि गरम गरम पोळीबरोबर भाजीबरोबर तिची चव चाखा, अतिशय सुंदर लागते पहा ती भाजी. तर अशी ही हरभरा डाळ घालून हिरव्या मिरचीच्या वाटणासहित केलेली ढेमशाची सुकी भाजी. धन्यवाद.